श्रीमन श्री कुलदेवताये नमः नम गुरवे नम ಶ್ರೀಸ್ವೀ ಸಮಯ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀ ಅಕ್ಲಕೋಟ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥಾಸ ಓಂ ನಮೋ ಶ್ರೀ ಗಜವದಣ ಗಣರೌರೀನಂದ ವಿಘ್ನೆಶಾಭವಯರಣ ನಮ ಮಾಸೆ ಸಾಾಂಗೀ ನಂತರನಮಿಲಿ ಶ್ರೀ ಸರಸ್ವತೀ ಜಗನ್ಮಾ ಭಗವತ ಬ್ರಹ್ಮಕುಮಾರೀ ವೀನಾವತಿ ವಿಧ್ಯಾದಾತ್ರೀ ವಿಶ್ವಾಸೀ ನಮನತೈಸೆ ಗುರುವರ್ಯಾಖನಿಧಾನಸಗುರುಾಯ मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली थोर मुनी संत सजन बुधगण आणि सज्जन तयासी नमन ग्रंथरचना आरंभिली श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया आता करतो मी गाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या माता पित्यांचे ठाऊक नाहीच्या जन्मा संबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानूनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट करदईच्या बनी स्वामी प्रगटले वारुळातून लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुराडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वन आगळी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थानी मी यजुवेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंह भाण काश्यपगोत्र राशी मीण ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्ववरी कर्णीची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रेया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावण आपुल्या चरणस्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेशी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुणी पाहिले दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्याशी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेर पर्यंत तिथेच राहून अनंतलीला दाखविला तेजपुंज शरीर गोमटे सरळ नासिका काण मोठे अजानुबाहू कौपीन छोटे अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रेयाचे तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्री वर्णिले पहिले दत्तात्रेय दुसरे वल्लभ नृसिंह सरस्वती हे तिसरे शुभ गाणगापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्तस्थानते ते ते होऊणी साक्षात्कार पहावयासी येती चौथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुणी अगाध गुड लीला करुणी भक्तांशी साक्षात्कार देऊणी गुप्त झाले अनेकदा नासिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखवले नाना शेवटी करा या क्षमा याचना लागले स्वामी चरणांशी स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावण झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्यराशी मिळाल्या सत्पुरुषाची कर्णी अगाध वाणी गुढ निर्विवाद झाल्या विन कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामी बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थ बोध कोणा कोणाला पादुका दिधल्या कोणाला वाहिला लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिला पायांतल्या वाहा नाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोनेनाने कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना न सांगता सर्व जाणीले ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहुनी मृदू हृदय द्रवले दुःखी कष्टी जीवांसाठी दये थांग सागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊणी स्वामी राया दत्तात्रया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपादृष्टी दत्तमय भासेल सर्वसृष्टी सुखसंपत्तीची होईल वृष्टी सकलसिद्धी लाभती ऐसी श्रद्धा माझे मणी उपजली आहे आता म्हणुनी मिटी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरदहास्य ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो भारी दूर कराही दुःखे सारी तुमच्या वीण माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तशी, आहेत तुमच्या चरणांपाशी यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगुण जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थाची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे सी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच भ्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी भाग्यवान तेजे लागले भजनी वादविवाद केले पंडितानी मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांचा अर्थ लाविला पंडिताचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिदला धीराने संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे आतर क्या लौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पा आदी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटा तुटायची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्म्यात मिळाले शके अठराशे नाम संवत्सरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आलांत काळ प्रकृतीत झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या चल निजानंदी झाले निमग्न वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटले निले गावाबाहेर दिले दर्शन साहेबांसी ऐसायती दत्त दिगंबर संपवनी आपुला अवतार निजधामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्त मंडळी हळहळली हल पाणी ही सुचेना गावोगावीची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नैनानी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त झाले अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि नाना स्वामी दूर करतात याचे असे असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणून महाराजांची पाऊले आपणही वंदूया नम्र होणी त्यांचे चरणी कळकळाने करूया विनवनी स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट्य स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गाम जवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तव नामाचे होते विस्मरण क्षमायाची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐहिक धन दौलत मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख आणि वाहन सुख सद्गती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तव शरण दत्तराया मी एक मानवसामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरदहास्य नित्यमत्सव सकी ठेवा ही जानती विनंती शके अठराशे नव्याण्णव नव वर्षी चैत्रमासी शुक्ल पक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही स्वामींचे चित्र ठेवणी पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसूनी ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल मनिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाने तीन आविष्कार भेद त्यात नसे मुळी एकाची करिता भक्ती तिघांना पवतेती ऐसी ठेवणी आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व सत्य सत्य ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थारपणसु शुभम भवतु ओम शांती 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 नमः त्रिअक्कलकोट स्वामी स्तोत्रहात्म्यसंपूर्ण ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा अधिराज योगीराज श्री स्वामी समर... महाराज की जय अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री, श्री वल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओम श्री गायत्री माता की जय ओम श्री गुरु महाराज की जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय